हा, जवळ जवळ जरा
मी प्रशांत वसंत कुंदे, निफाड डाळिंब बागायतदार आणि मी आज अ, चौधरी सरांचे व इतर व्यापारी वर्गांचे आभार मानण्यासाठी आज आलेलो आहे.
मोठ्याने बोला.
मागच्या वर्षी नाशिक जिल्ह्याला जी गरज होती ती चौधरी साहेबांनी योग्य प्रकारे जाणून अत्याधुनिक मार्केट आणि असून असंतुष्ट शेतकऱ्याला संतुष्ट करण्यासाठी जे मार्केट उपलब्ध करून दिलं त्याबद्दल मी व्यापारी वर्ग व मंगेश सर यांचे आभार मानतो. अशाच प्रकारे आमच्या शेतकऱ्यांचं उत्पन्नाला वाव भेटावी, आम्हाला प्रेरणा भेटाव्या. तुमच्या मार्केटच्या मार्फत आम्हाला भरपूर काही उत्पन्न भेटलं, त्याच्याबद्दल मी फार आभारी आहे. तर या निमित्ताने मी त्यांचे आभार मानू शकतो. आज माझ्याबरोबर माझी फॅमिली पण आहे, माझा पुतण्या, माझे दोन्ही मुलं आहेत, त्यांना पण ती डाळिंब लागवडीची माझ्यापासून बऱ्याच शेतकऱ्यांना पण प्रेरणा भेटते आवर्जून.
या ना कुठे
आणि असेच पुढे भविष्यात तुमचे मी यूट्यूब चॅनल सरांचे बघून माल कशा प्रकारे आणायचा, काय आणायचा आणि त्या फॉलो करून मी क- मागच्या वर्षी पण पैसे कमवले, या वर्षी पण मी पैसे कमवणार आहे. जागेवर देण्यापेक्षा मी मार्केटलाच पसंती करतो. आणि यावर्षी अजून त्यांनी टेक्निकली भारी मेसेज आणि एक दोन सेकंदात पैसे खात्यावरती, हे मला अति उत्तम व्यवस्थित आवडलं आणि मी त्यांचे याबद्दल धन्यवाद बोलतो.
नक्कीच या ठिकाणी आपण गेल्या वर्षी मार्केट चालू करत असताना या ठिकाणी जे जागेवरती जे माल जात होते ते माल आपण मार्केटपर्यंत कसे यावेत त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी गेल्या वर्षी मार्केट चालू केलं. आणि मार्केट चालू करत असताना तुमच्यासारखे असंख्य शेतकरी जे आहेत की ते जागेवरती देत होते आणि त्यांना कुठेतरी एक मार्केट हा एक चांगला प्लॅटफॉर्म या ठिकाणी नाशिकमध्ये तयार झाला आणि तुमच्यासारखे असे असंख्य शेतकरी या ठिकाणी आमचा आमच्यावरती विश्वास ठेवून या ठिकाणी येत आहेत. आणि आमचे व्यापारी असतील, आम्ही असेल, आमचे कर्मचारी असतील, इथं काम करणारा प्रत्येक घटक हा येणाऱ्या शेतकऱ्यासाठी अहोरात्र किंवा रात्रीपासून ते सकाळपर्यंत किंवा कुठलीही काही अडचण असेल तर ती आम्ही सोडवण्यासाठी नक्कीच आम्ही कटिबद्ध या इथून पुढेही नक्कीच राहू की तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो. आणि तानाजी शेठच्या ज्या व्हिडिओ आहेत त्यात ज्याप्रमाणे तुम्ही आता सांगितलं की मार्केट कधी वाढणार आहे किंवा कधी कमी होणार आहे किंवा गेल्या वर्षी पण पासून तुम्ही या ठिकाणी येत आहे, या वर्षी तुम्ही येत आहे, अजूनही तुमचा माल या ठिकाणी आहे, पण नक्कीच तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून ज्यावेळेस बघाल त्यावेळेस तुमचा माल विरून विरून काढल्यानंतर ज्यावेळेस जाग्यापेक्षा तुम्हाला नक्कीच दोन पैसे इथं या ठिकाणी नक्कीच जास्त झालेले आहेत. आज तुम्ही समाधान व्यक्त करत असताना आम्हालाही आनंद होतोय की या ठिकाणी येऊन आज आपलं दुसरं वर्ष असून सुद्धा तुमच्यासारखे असंख्य शेतकरी ज्यावेळेस समाधानी होतात त्यावेळेस आम्हालाही कुठेतरी एक मनाचा आनंद हा अतिशय जास्त प्रमाणामध्ये नक्कीच भेटत असतो. त्यामुळे मी सुद्धा या व्यापाऱ्यांच्या वतीनं, या सर्वांच्या वतीनं मी आलेल्या सर्व शेतकऱ्यांचे आणि तुमचेही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
गेल्या सात आठ वर्षापासून मी डाळिंब उत्पादन करतोय. मागच्या दोन वर्ष, मागच्या वर्षी आणि या वर्षी मी संतुष्ट आहे. बरीच हॅरेसमेंट झाली इथून मागे, पण आता योग्य मोल आणि योग्य भेटतंय. अशीच कृपा करू.
गेल्या पाच वर्षामध्ये भरपूर हॅरेसमेंट झाली, पण येणाऱ्या दोन या गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी अगदी कमी प्रमाणात म्हणजे हॅरेसमेंट झाली का काही झाली नाही?
हॅरेसमेंट झाली, हॅरेसमेंट भरपूर झाली आणि ह्या वर्षी आता नाही, नाही बिलकुल नाही, निश्चिंत आहे, निश्चिंत आहे मी, टेन्शन फ्री आहे, टेन्शन फ्री.
नाही नाही आता ह्या दोन वर्षामध्ये या दोन वर्षामध्ये तुम्हाला कुठली अडचण? निश्चिंत राहिले म्हणजे तुम्ही इथं माल टाकल्यावर टेन्शन फ्री राहिले.
त्याच्यासाठी मी पुढची पिढी तयार करायचं काम चालू आहे. शेती पण करा आणि शिक्षण पण घ्या.
नक्कीच तुम्हाला ह्यांना सुद्धा आता मार्केटमध्ये आल्यानंतर चार गोष्टी समजतात किंवा आपल्याला आपला माल कसा जातोय, आपल्या मालाच्या व्यतिरिक्त दुसरे माल कसे आहेत.
लगेच
आणि तुम्ही एवढ्या लहान वयामध्ये चिमुकल्यांना या ठिकाणी आणताय, खरं तर आणण्याची गरज आहे, कारण की आपण आपणच आपल्या मुलांना जर मार्केटमध्ये नाही आणलं तर आपल्यानंतर किंवा त्यांच्या नॉलेजमध्ये जास्तीत जास्त भर पडण्याचा कसा आपल्याला प्रयत्न करता येईल, हे नक्कीच तुमच्यासारख्या शेतकऱ्यांनी आज केलं. आणि मी इतर शेतकऱ्यांना व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सांगेल की आपल्या घरचे कोण मुलं असतील किंवा भाऊबंध असतील किंवा पुतणे असतील, त्यांना या ठिकाणी मार्केटमध्ये येऊन भले काही नाही केलं तरी एक नुसती चक्कर जरी मारली तरी आपले डोळे उघडे होतात आणि मार्केटमध्ये काय चाललंय आणि आपल्या जागेवरती काय आहे हे आपल्याला नक्कीच त्याच्यामध्ये अंदाज येतो. धन्यवाद.
धन्यवाद. सत्कार करून ते काम.
या हा घेऊ ना. अरे थांब बाबा.